नमस्कार. आज आपण Sri Paramjyothi कल्कींचा एक अद्भुत आरोग्य चमत्कार बघूया. मी रमेश के, बँगलोरमध्ये राहतो. काही काळापूर्वी माझ्या दोन्ही तळपायात प्रचंड वेदना होत होती. मला चालणेही खूप कठीण होत होते. मी अनेक डॉक्टरांकडे गेलो, पण सर्व डॉक्टरांनी सांगितले हे बरे होणे शक्य नाही. रोजच्या चालण्यासाठी मी हलक्या वजनाचे बूट किंवा चप्पल घालावेत असे डॉक्टरांनी सांगितले. मी ऑपरेशन जरी केले तरीही वेदना परत सुरू होईल असे डॉक्टरांनी सांगितले. मी खूपच निराश झालो. त्यानंतर काही दिवसात मी आपले श्री भगवानांचे प्रत्यक्ष दर्शन घ्यायला गेलो. दर्शनादरम्यान मी माझ्या ह्या वेदनाबद्दल श्री भगवानांना सांगितले. मला ऐकून श्री भगवानांनी मला आश्वस्त करत म्हणाले, हा माझ्यावर सोडून दे. श्री भगवान मला हेही म्हणाले, मी तुला पूर्णपणे बरे करीन आणि एवढंच नाही तर मी तुला 10 वर्षांनी तरुण बनवेन. हे ऐकून मला खूपच आनंद झाला. श्री भगवानांचे दर्शन घेऊन मी परत बँगलोरला आलो. थोड्याच दिवसात दोन्ही तळपायात एवढं वर्ष असलेल्या वेदना पूर्णपणे गायब झाली व माझी एकूणच तब्येत एकदम सुधारली. या आश्चर्यकारक चमत्कारासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय बोलो आरोग्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.